नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. चांदेकरांच्या पेढीवर नवीन दागिन्यांच्या लॉन्चचा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमासाठी कलाच्या घरचेही सर्वजण आलेले असतात. तर त्यावेळी काजलवर चोरीचा आळ घेतला जातो. काजलच्या बॅगमध्ये दोन अंगठ्या मिळतात आणि काजलने त्या अंगठ्या चोरल्या आहेत असं म्हटलं जातं. तर पोलीस काजलला घेऊन जातात. तर कला आता कशाप्रकारे काजलला निर्दोष मुक्त करेल हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की चांदेकरांच्या कार्यक्रमामध्ये खरेंच्या कुटुंबातील सर्वजण आलेले असतात. तर रोहिणी आत्या काजलजवळ रागाने पाहत असतात, म्हणून काजल ही मागे सरकत असताना काजलच्या हातून नकळतपणे तिथे असलेल्या अंगठ्यांच्या बॉक्सला धक्का लागतो आणि त्यातील दोन अंगठ्या खाली पडतात. तर काजल त्या उचलते आणि तिथेच ठेवते. परंतु तिथे ठेवत असतानाच काजलच्या काही माणसं समोर येऊन उभी राहतात. त्यामुळे CCTVमध्ये दिसत नाही की काजल त्या अंगठ्या बॉक्समध्ये ठेवत आहे. तर त्यानंतर रोहिणी आत्या कांगावा करू लागतात की यामधील दोन अंगठ्या गायब आहेत, आपल्या इथे शॉपमध्ये चोरी झाली आहे. तर आबा म्हणू लागतात, हे कसं शक्य आहे? तर रोहिणी आत्या म्हणतात, हो, मी सकाळी पाहिलं होतं तेव्हा सगळ्या अंगठ्या होत्या, परंतु आता दोन अंगठ्या कमी आहेत. तर त्यानंतर पोलीसही तिथे येतात आणि सर्वांची झडती घेऊ लागतात. तर पोलीस म्हणू लागतात की आम्हाला इथलं CCTV पाहायला मिळेल का? तर अद्वैत त्यांना CCTV footage दाखवत असतो. तर त्या CCTVमध्ये दिसतं की काजलच्या हातून त्या अंगठ्या खाली पडतात आणि त्यानंतर काजल उचलताना त्या CCTVमध्ये दिसत असतं आणि त्यामुळेच पोलीस काजलची बॅग चेक करतात. तर काजलच्या बॅगची ज्यावेळी झडती घेतली जाते त्यावेळी काजलच्या बॅगमध्ये त्या दोन अंगठ्या सापडतात. तर काजल म्हणू लागते, ताई, मी चोरी केली नाही आहे. तर कला म्हणते, हो, माझा विश्वास आहे. तर कला सर्वांना म्हणू लागते की नाही, माझी बहीण चोरी करणं शक्यच नाही आहे. आमच्या आईवडिलांनी आमच्यावर असे संस्कार केले नाही. आम्ही हवं तर उपाशी राहू शकतो किंवा मोलमजुरी करू शकतो, दिवस रात्र मेहनत करू, परंतु कधी आम्ही चोरी केली नाही आणि काजल चोरी करणं शक्यच नाही. तर अद्वैत म्हणू लागतो, परंतु आपल्यासमोर असताना तू असं कसं बोलू शकतेस? तर रोहिणी आत्या म्हणू लागतात की हो, यांचं पूर्ण घराणं चोर आहे. तर श्रीकांत काका म्हणतात, जर आता तुम्हाला अटक करायचीच असेल तर फक्त काजलला करू नका, तर संपूर्ण खरे कुटुंबाला करा, कारण ते संपूर्ण कुटुंबच खोटं आहे. तर कला म्हणते, तुम्ही हे काय बोलताय? तर आबा म्हणू लागतात, मलाही असं वाटतंय की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. काजल चोरी करेल असं मलाही वाटत नाही. सुनबाई म्हणते तसंच काहीतरी असू शकतं. मात्र कोणीही कलावर विश्वास ठेवायला तयार नसतात. तर कला ही अद्वैतला म्हणू लागते, अद्वैत, अरे CCTVमध्ये आपल्याला एवढंच दिसत आहे की काजलच्या हातून त्या अंगठ्या खाली पडल्या आहेत आणि काजल त्या अंगठ्या उचलत आहे, परंतु अंगठ्या काजलने बॅगमध्ये ठेवल्या आहेत असं तर दिसतच नाही आहे. तर काजलही म्हणू लागते की हो ताई, मी त्या अंगठ्या बॅगमध्ये ठेवल्याच नाही आहेत, कारण मी त्या अंगठ्या तिथेच ठेवल्या होत्या. तर सर्वजण म्हणतात, परंतु तिथे ठेवल्या असल्यास तर त्या स्टाफजवळ तू दिल्या असत्यास. सरोज मॅडम म्हणू लागतात की हो, तू त्या अंगठ्या स्टाफजवळ का दिल्या नाहीस आणि तसं केलं असतंस तर त्या CCTVमध्ये दिसलंही असतं.
तर काजल म्हणते, हो, परंतु मी त्या आतमध्येच तिथे ठेवल्या होत्या. परंतु काही माणसं समोर उभी असल्यामुळे काजलचं सत्य काही कोणालाच समजत नसतं. त्यामुळे पोलीस काजलला घेऊन जातात. तर कलाही खूप घाबरून गेलेली असते आणि नैनाही काजलवर आवाज चढवत म्हणू लागते, अगं काजल, का चोरी केलीस तू? तर कला बोलते, नाही, आपली काजल चोरी करणे शक्यच नाही आहे. आणि नैना दीदी, तुझा विश्वास नाही आहे का तिच्यावर? नैना म्हणते, नाही आहे माझा विश्वास. फक्त कला ही ढाल म्हणून काजलच्या पाठीशी उभी असते आणि सर्वजण पोलीस स्टेशनला जातात. त्यावेळी कला ही अद्वैतला म्हणू लागते, तुम्हा सगळ्यांसमोर माझ्या आईवडिलांची, माझ्या बहिणीची चौकशी केली जात आहे, तरी अद्वैत तू काहीच बोलणार नाही आहेस का? तर सरोज मॅडम म्हणू लागतात, काय बोलणार, तुझ्या बहिणीने चोरी केली स्पष्ट दिसत आहे आणि तरीही तुझ्या मनामध्ये एवढे प्रश्न. तर कला बोलते की माझी बहीण निर्दोष आहे हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेनच आणि नंतरच तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं देईन. सरोज मॅडम म्हणतात, ठीक आहे. तर कला ही घरी आल्यानंतर अद्वैतला म्हणू लागते, अद्वैत, तुला अजूनही वाटतंय का माझी बहीण चोरी करू शकते? कला ही अद्वैतला म्हणू लागते, अद्वैत, तू पाहिलंयस ना, काजल ही मागे सरकत होती आणि नकळतपणे तिच्या हातून तिथल्या अंगठ्या खाली पडल्या आणि ते त्या अंगठ्या उचलताना दिसत आहे, परंतु तिने त्या अंगठ्या बॅगमध्ये टाकत असताना का दिसत नाहीये आणि दिसत नसताना सुद्धा तिच्या बॅगमध्ये त्या अंगठ्या गेल्या कशा, हे प्रश्न तुझ्या मनात उपस्थित नाही का झाले? अद्वैत म्हणतो, परंतु अंगठ्या तर तिच्याच बॅगमध्ये सापडल्या ना. तर कला म्हणते, परंतु तिने ठेवल्यात हे कशावरून तू सिद्ध करू शकतोस? तर अद्वैत कलाला विचारतो, परंतु तुझ्याजवळ काही पुरावा आहे का तुझ्या बहिणीने चोरी केली नाही? कला म्हणते, पुरावा नाही आहे, परंतु मी शोधून काढणार, कारण अद्वैत तुला माहीत नाही आहे माझी बहीण निर्दोष आहे, माझ्या बहिणीवर माझा पूर्ण विश्वास आहे. आम्ही गरीब असलो तरी आम्ही कधी चोरी केली नाही किंवा करणारही नाही. आमच्या आईवडिलांनी असे संस्कार आमच्यावर कधीच केले नाही आहेत. दिवस रात्र मेहनत करू, दुसऱ्यांची कामं करू, परंतु असं कधीच करणार नाही. चोरी करायचे संस्कार आमच्या कुटुंबाने आमच्यावर केलेच नाही. आज कर्जाचे हप्ते थकले आहेत म्हणून माझे बाबा लोकांची कामं करत आहेत, परंतु त्यांनी कोणाची चोरी केली नाही. आई पापडांचा व्यवसाय करत आहे, परंतु तिनेही कोणाजवळ पैशांसाठी हात पसरला नाही. मेहनतीने पैसे उभे करण्याचा प्रयत्न करत आहेत. पतसंस्थेवाले गाडी घेऊन गेलेत, परंतु एक पैसाही कोणाजवळून त्यांनी उधार मागितला नाही. एवढंच नाही तर माझी बहीण लहानपणापासून माझ्या तिथे भांडारात असायची, कधीही तिने एक रुपयालाही माझ्या हात लावला नाही. तिच्या कॉलेजची फी भरायची राहिलेली असताना शिक्षक तिला ओरडायचे, ते बोलायचे की फी भर, परंतु काजलने कधीच मला सांगितलं नाही आणि कधीही तिने चोरी केली नाही. तिला हवे असतील पैसे तर ती म्हणायची, कलाताई तुझ्याजवळ पैसे आहेत का, आपली फी भरायची आहे. तर मी कसे तरी पैसे जमवून तिची फी भरायची, परंतु तिने कधी कोणाजवळ उधार मागितले नाही किंवा कोणाजवळ चोरीही केली नाही. मग ती बहीण आज माझी चोरी करू शकेल का? अद्वैत, माझा माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे. आणि हे सगळं काही आबांनी ऐकलेलं असतं. आबा म्हणू लागतात, सुनबाई, तुझा जर तुझ्या बहिणीवर विश्वास असेल तर माझाही तुझ्यावर विश्वास आहे. तुला जर वाटत असेल की तुझ्या बहिणीने ती चोरी केलीच नाही आहे तर तू ते सिद्ध करून दाखव, आपल्याला सगळ्यांसमोर आणावंच लागेल. कला म्हणते, ठीक आहे आबा.
कला ही अद्वैतला विचारते, अद्वैत, आपल्या शॉपमध्ये एकूण किती CCTV footage आहेत? अद्वैत म्हणतो, प्रत्येक ठिकाणी CCTV footage आहेत. तर कला म्हणते, परंतु आपण ह्यावेळी एकच CCTV footage पाहिलं आणि त्यावरूनच आपल्याला समजलं की काजलने त्या अंगठ्या उचलल्या आहेत, परंतु काजलने त्या बॅगमध्ये ठेवताना त्या CCTVमध्ये दिसतच नाही आहे, त्यामुळे आपण दुसरा CCTV check करू शकतो का? अद्वैत म्हणतो, त्याने काय होणार आहे? तर कला म्हणते, मला प्रत्येक CCTV check करायचा आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे. आबाई म्हणू लागतात, सुनबाईला जर वाटत असेल तर तिला चेक करून दे. तर अद्वैत म्हणू लागतो, आबा ठीक आहे, तुम्ही म्हणत आहात म्हणून मी तिला CCTV पाहायची परवानगी देत आहे. तर अद्वैत आणि आबांनी कलाला ते CCTV पाहण्याची परवानगी दिलेली असते. तर कलाने आता निर्धार केलेला असतो. ती म्हणू लागते, काही झालं तरी मी माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करणारच. तर कला ही आबांच्या परवानगीने CCTV check करण्यासाठी शॉपमध्ये आलेली असते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या खूप खुश असतात आणि म्हणू लागतात, ज्या मुलीने माझा अपमान केला तिला तर मी पोलिसात दिलंच आहे आणि आता तर तिचा पत्ता कट झाला. आता हळूहळू ह्या दोघी बहिणींचाही मी पत्ता कट करणार आहे. म्हणजे सर्वजण या घराच्या बाहेर जातील आणि खरे यांची सत्ता संपणार आहे. माझ्या घरामध्ये घुसण्याचा आणि सत्ता गाजवण्याचा यांनी प्रयत्न केला, परंतु आता ही रोहिणी ते खपवून घेणार नाही. तर रोहिणी आत्या खूप खुश असतात. तर दुसरीकडे कला ही शॉपमध्ये आलेली असते आणि तेथील सर्वांच्या मदतीने म्हणू लागते की मला सर्व CCTV check करायचे आहेत. तर कला ही तिथे सर्वांच्या मदतीने CCTV check करते. मात्र तिथे काम करणारे दादा खूप घाबरून गेलेले असतात. तर कला CCTV footage check करते, ते पाहून कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. ते सर्व पाहून कलाला धक्का बसलेला असतो. कला घरी आल्यानंतर सरोज मॅडम विचारू लागतात, तू कुठे गेली होतीस, काय झालं, तुझी बहीण सुटली का? अगं तुझ्या बहिणीने चोरी केली तर तो निर्दोष कशी सुटणार आहे? कला म्हणते, सुटणार, कारण माझ्याजवळ आता पुरावा आहे. तर सरोज मॅडम म्हणतात, काय पुरावा आहे? अगं तुझ्या बहिणीने चोरी केली आहे स्पष्ट दिसत आहे. तर श्रीकांत काकाही म्हणू लागतात, हो ना, आणि आता तू काय नवीन सिद्ध करणार आहेस? कला म्हणते, हो मी ते सिद्ध करणारच आहे, परंतु ते पाहिल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. असं म्हणत कला ही सोहमला म्हणू लागते, सोहम CCTV footage दाखव सर्वांना. तर सोहम CCTV दाखवण्यासाठी लॅपटॉप घेऊन येतो आणि सर्वांना कला CCTV footage दाखवते आणि ते फुटेज पाहिल्यावर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर त्यांच्या शॉपमध्ये काम करणारे दादा हे काजलच्या बॅगमध्ये अंगठ्या ठेवत असताना दिसतात. तर अद्वैत म्हणतो, हे करणं शक्यच नाही आहे आणि ह्यांनी असं का केलं असावं? म्हणून अद्वैत हा ताबडतोब शॉपमध्ये येतो आणि त्यांना जाब विचारत म्हणू लागतो, तू हे काय केलं आहेस? तर ते दादा विचारतात, काय झालं आहे साहेब, माझ्यातून काही चूक झाली का? तर अद्वैत CCTV footage दाखवतो. ते लॅपटॉपमधील CCTV footage पाहून ते दादा खूप घाबरून गेलेले असतात. अद्वैत म्हणू लागतो, आता तर तुझी नोकरी जाणारच आहे, मी तुला नोकरीवर ठेवणार नाही. अरे एका मुलीच्या बॅगमध्ये अंगठ्या ठेवून तिच्यावर चोरीचा आळ आणायची तुला काय गरज होती? तर ते दादा म्हणू लागतात, साहेब असं काही करू नका, माझी चूक नाही आहे. अद्वैत म्हणू लागतो, तू तिच्या बॅगमध्ये अंगठ्या ठेवत असताना स्पष्टपणे दिसत आहे आणि तरी तू म्हणतोयस की माझी चूक नाही. तर ते दादा म्हणू लागतात, हो साहेब माझी चूक नाही आहे. तर अद्वैत विचारतो, मग कोणाची चूक आहे, तुझी नाही तर कोणाची? तर ते म्हणू लागतात की रोहिणी मॅडम. हे ऐकताच अद्वैतला धक्का बसतो. अद्वैत विचारतो, रोहिणी आत्या? तर ते दादा म्हणू लागतात की हो, रोहिणी मॅडमनीच हे सगळं काही मला करायला सांगितलं होतं, परंतु मी रोहिणी मॅडमना तेव्हाच म्हणालो होतो की मला पैसे नको आहेत, मी हे काम नाही करू शकत. एवढी वर्ष मी इथे प्रामाणिकपणे काम करत आहे आणि मला माझी नोकरी महत्त्वाची आहे, परंतु रोहिणी मॅडमनी माझ्या हातावर जबरदस्तीने पैसे ठेवले आणि मला म्हणू लागलेत की तुला हे काम करावंच लागेल, नाहीतर तुझी नोकरी जाईल. आणि माझ्या नोकरीच्या भीतीनेच मी हे काम करण्यासाठी होकार दिला आणि मीच त्या अंगठ्या त्या मुलीच्या बॅगमध्ये ठेवल्या होत्या. तर ते अद्वैतची माफी मागत म्हणू लागतात, साहेब मला माफ करा, परंतु मला माझ्या नोकरीची खरंच खूप गरज आहे. माझी नोकरी गेली तर मी काय करू सांगा ना. तर अद्वैत म्हणू लागतो, ठीक आहे, मी विचार करतो. त्यानंतर अद्वैत घरी येतो आणि आबांना सगळा घडलेला प्रकार सांगतो. तर आबांना हे ऐकून खूप राग आलेला असतो. आबा रोहिणी आत्यांना म्हणू लागतात, रोहिणी तू हे काय केलं आहेस? रोहिणी आत्या म्हणतात, नाही, मी त्याला गरज होती म्हणून पैसे दिले आहेत, परंतु मी असं त्याला काहीच सांगितलं नाही. तर कला म्हणते, त्याने सगळं काही आम्हाला सांगितलं आहे आणि हे तुम्हीच घडवून आणलं आहे, नाहीतर तुम्हाला कसं समजलं की माझ्या काजलच्या बॅगमध्ये अंगठ्या आहेत? तर ते तुम्ही स्पष्टपणे सांगितलं होतं आणि माझ्या आईबाबांचीही झडती घ्यायला सांगितली, कारण तुम्ही सुरुवातीपासूनच माझ्या घरच्यांची झडती घेण्यासाठी प्रयत्न करत होता आणि तुम्हाला तेच सिद्ध करायचं होतं, परंतु तुम्ही असं का केलं? मात्र रोहिणी आत्या काहीच बोलत नाही. सरोज मॅडमना कला म्हणू लागते, आता मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. तुम्हाला मी म्हणाले होते की माझी बहीण निर्दोष आहे, परंतु तुम्ही विश्वास ठेवला नव्हता. आजपर्यंत माझ्या बहिणीने कधीच कोणाची चोरी केली नाही किंवा चोरीचे संस्कार आमच्या कुटुंबाने आमच्याजवळ केलेच नाही आहेत. हे ऐकताच सरोज मॅडम शांतच होतात, त्यांना काहीच बोलता येत नाही. तर त्यानंतर सरोज मॅडम म्हणू लागतात, रोहिणी तू हे काय केलं आहेस? तुझ्यामुळे मी त्या मुलीवर चोरीचा आळ घेतला, त्या मुलीने चोरी केलीच नव्हती, परंतु तू असं का केलंस? आणि आपल्याच ज्वेलरी शॉपमध्ये, अगं आपली इमेज काय आहे तुला माहीत आहे ना? सगळ्या पाहुण्यांसमोर तू हे काय तमाशा लावले होतेस? रोहिणी आत्या म्हणू लागतात, खरंच माझी चूक झाली सरोज वहिनी, मला समजून घे. सरोज मॅडम म्हणतात, काय समजून घ्यायचं रोहिणी? तर त्यानंतर आबा म्हणू लागतात, रोहिणी आज तर मला तुझी लाज वाटत आहे, तू माझी मुलगी आहेस हे सांगायलाही मला लाज वाटत आहे. अगं रोहिणी, तुझ्या मुलाने चूक केली, त्यानंतर तुला मी पाठीशी घातलं, तुला या घरामध्ये राहायला स्थान दिलं, परंतु तू काय केलंस? या घरची लक्ष्मी असणारी कला तिच्याच बहिणीवर आळ घातलास आणि तोही चोरीचा, आणि एवढ्या मोठ्या सगळ्या पाहुण्यांच्या समोर, आणि पोलिसांनाही तू बोलावून घेतलंस, परंतु शेवटी काय झालं? सत्य हे बाहेर आलंच ना. अगं रोहिणी, तूच हे सगळं घडवून आणलंयस, हे सगळ्यांसमोर आलं आहे. तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, डॅड मला माफ करा. आबा म्हणतात, माफ करा? तू तर तिला पोलिसांच्या ताब्यात देऊन मोकळी झालीस आणि आता म्हणतेस की मला माफ करा, हे कसं शक्य आहे? तर कला ही रोहिणी आत्याला म्हणू लागते, रोहिणी आत्या तुम्ही जे केलं ते खरंच खूप चुकीचं आहे. अहो माझ्या बहिणीवर चोरीचा आळ आणायची काहीच गरज नव्हती, तिने तुमचं काहीच केलं नव्हतं, कसला राग तिच्यावर तुम्ही काढला होता? आमच्या आईवडिलांनी असे संस्कार आमच्यावर केलेच नाही आणि आम्ही कधी कोणाजवळ पैशासाठी हातही पसरला नाही ना कधी कोणाची चोरी केली. तर कलाही सर्वांसमोर म्हणू लागते की आम्हाला जर काही हवं असेल तर आम्ही स्पष्टपणे मागून घेतो, कोणाला फसवून किंवा कोणाच्याही नकळतपणे काही लुबाडून घेण्याचा प्रयत्न करत नाही. हे ऐकताच रोहिणी आत्या घाबरून जातात, त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते घाबरतच मनाशी म्हणू लागतात, आता ही माझ्या सह्यांचं सत्य तर सगळ्यांना सांगणार तर नाही आहे ना?
तर कला आता रोहिणी आत्याने सर्वांच्या नकळतपणे अद्वैतजवळून काही फॉर्मवर सह्या घेतल्या होत्या आणि दोन शॉपचे अधिकार राहुलला दिले आहेत, हे सगळं काही सर्वांना सांगेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तर पोलीसही आलेले असतात आणि आबांना म्हणू लागतात, साहेब आपल्यासमोर सत्य तर आलं आहे, आता तुम्ही काय निर्णय घेतला आहे? चोर तर घरचाच निघाला आहे, आता त्याला काय शिक्षा द्यायची? तर आबा हे शांतच होतात. आता आबा रोहिणी आत्यांना काय शिक्षा देतील, रोहिणी आत्यांना पोलिसांच्या ताब्यात देतील का, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता अद्वैत रोहिणी आत्यांच्या बाबतीत काय निर्णय घेईल हेही पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.